नमस्कार, आपले भीमाज किचनमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. चला तर मग आज बनवणार आहोत आपण हुलग्याची हुसळ गावरान पद्धतीची. हे मोड आणलेले हुलगे मी घरी बनवले. तर 2 आकाराचे कांदे घेतले, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला, लाल तिखट, जिरे, मोहरी, शेंगादाण्याचा कूट, मीठ, पाणी, तेल. मग आपण गॅस चालू करूया. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे तडतडल्यानंतर कांदा कांदा तांबूस होईपर्यंत परतायचा. कांदा छान लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा, त्याचा लगदा झाला पाहिजे. त्याच्यानंतर आहे ना लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं, तुम्हाला किती तिखट पाहिजे. मी याच्यात आहे ना 2 चमचे लाल तिखट टाकले. अजून तुम्हाला पाहिजे असेल तर अजून पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. हे छान परतलेलं आहे. याच्यात आहे ना ही हुलग्याची उसळ आहे ना मोड आलेले ती टाकायची आपण. असं छान असं परतून घ्यायचं. असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आवडीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. मी याच्यात 1 चमचा मीठ टाकणार आहे, अजून थोडंसं. नंतर पाणी टाकायचं. मी एक अर्धा लिटरचं पाणी, अर्धा लिटर एवढं होईल एवढं पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर शेंगादाण्याचा कूट टाकायचा. तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर जास्त टाकायचा.
छान झणझणीत अशी हुलग्याची हुसळ. आता आपण कुकरला झाकण लावणार आहोत आणि 2 शिट्ट्या घेणार आहोत. आपण आता कुकरचं झाकण खोलून पाई कशी झाली तर मस्त झणझणीत. पहा.